ऐका मंडळी, तुम्ही वानबोडेबाईचे समर्थक म्हणजे नंगिता वानबोडेबाईचे तुम्ही समर्थक आहात का? तुम्ही त्यांचे फॅन आहात का? तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहात का? जर तुम्ही त्यांचे फॅन, कार्यकर्ते, समर्थक असाल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची न्यूज सांगायची, खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची. तर ती गोष्ट अशी आहे, वानबोडेबाई ज्या गुरुच्या शिष्य आहेत किंवा वानबोडेबाईचे जे गुरु आहेत त्या गुरुनं एखादा निर्णय घेतला आणि तो निर्णय तुमच्या समर्थक असतील, जे वानबोडेबाईच्या पाठीशी कोण उभे आहेत ते लोक असतील, कार्यकर्ते असतील किंवा फॅन असतील, तर ह्या लोकांना जरी वाटलं त्या गुरुचा निर्णय चुकीचा आहे, आपण तिथं विरोध केला पाहिजे, तर करायचा नाही बरं का. कारण वानबोडेबाई ह्या त्या गुरुच्या शिष्य असणार आणि मग तुम्ही जर असं काही केलं तर तुम्ही त्यांचे समर्थक आहेत, मग वानबोडेबाई नाराज होणार तुमच्यावर. वानबोडेबाईला असं वाटणार की माझेच समर्थक कार्यकर्ते माझं ऐकत नाहीत, माझ्या गुरुला त्रास देतात, माझ्या गुरुला विरोध करतात. मग भलेही ते गुरुचे निर्णय चुकीचे असले तरी तुम्ही ते मान्य करावं लागतील बरं का, तर वानबोडेबाई तुमच्याशी नीट राहणार, चांगल्या बोलणार. असं खुद्द वानबोडेबाईचंच म्हणणं आहे बरं का, हे मी मंच नाही बोलत आहे, हा मंच नाही बोलत. काल त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये हेच सिद्ध केलं हो, जेवढे लोक वानबोडेबाईच्या पाठीमागं आता नाही तर असतील मुठभर सात आठ दहा, पण जे लोक वानबोडेबाईंच्या पाठीमागं आहेत ना त्या लोकांनी वानबोडेबाईचा गुरु जर काही चुकीचं करत असेल तर त्या गुरुला विरोध करायचा नाही, नाहीतर मग वानबोडेबाई नाराज होतील हा तुमच्यावर. का तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत चालताय, तुम्ही त्यांचे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, म्हणून गुरुला चुकीचं जरी असलं तरी विरोध करायचा नाही. आणि हे खुद्द सांगितलं म्हणजे कालच्या लाईव्हमध्ये वानबोडेबाईनं त्या महंताच्या ह्याला पण पाटलांचं नाव जोडलं तर ते कसं सांगते, सहा कोटी मरा-, मराठा समाज हा पाटलांच्या मागं आहे म्हणतात ना, असं वानबोडेबाई म्हणल्या म्हणतात ना. मग मला सांगा, त्या महंतानी उत्तराधिकारी त्यांचा भाच्याला केलं तर मग त्या महंताचे शिष्य कोण आहेत? jarangepatil. आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं सहा कोटी मराठा समाज आहे, तर मग हाच मराठा समाज त्या गुरु महंतांना का विरोध करतो, का नाही ऐकत जरांगेचं? मला सांगा, विचार करा. म्हणजे ही दादागिरी आहे की नाही वानबोडेबाईंची?
<coughs> साधी गोष्ट आहे हो, जरांगे पाटलांचे गुरु हे महंत आहेत, मान्य आहे ना, जरांगे पाटील हे त्यांचे शिष्य आहेत. मग आता जर एखाद्या महंताने म्हणजे एखाद्या गुरुने, कारण माणूस हा चुकीचा पुतळा आहे, चुकीचे निर्णय असू शकतात, जर महंतांनी घेतलेला निर्णय जर पब्लिकला नाही आवडला तर पब्लिकनं जरांगे पाटलांसाठी काय नाही बोललं पाहिजे महंताला, असं म्हणजे विचार करा. ह्या वानबोडेबाईंचं डोकं कसं आहे, म्हणजे एखाद्यानं वानबोडेबाई बरोबर मैत्री केली एखाद्यानं तर वानबोडेबाईचे अख्खे जेवढे आहेत ना कोण वळखीतले पाळखीतले गुरु, त्या मित्रानं त्यांना सगळ्याला ऐकलं पाहिजे, चुकीचं असलं तरी त्यांना साथच दिली पाहिजे. का तर ती मैत्री आहे वानबोडेबाई बरोबर, मग तिचा मान ठेवण्यासाठी चुकीच्या ठिकाणी सुद्धा ही हे विचार आहेत बरं का वानबोडेबाईंचे. नाही माझं खोटं वाटतंय, व्हिडिओ बघा तुम्ही. तसंच सांगितलंय की सहा कोटी मराठा समाज हा जरांगेचा आहे, मग तो समाज त्या जरांगे तर महंताचा शिष्य आहे, मग तोच समाज महंताचा निर्णय का मान्य करत नाही? मला सांगा, जरांगे पाटलांचे गुरु ती महंत आहेत म्हणून जर एखादा निर्णय गुरुनं चुकीचा घेतला तो समाजाला मान्य नसेल तर जरांगे पाटलांसाठी आपण चुकीच्या निर्णयाला हा म्हणायचं का? आपण हे विचार आमच्या पाटलांचे नाहीत बरं का. पाटील अजिबात बोलले नाहीत की महंत हे माझे गुरु आहेत आणि तुम्ही त्यांचा निर्णय चुकीचा असला तरी मान्य करा. नाही, आम्ही पाटलांना का मानतोय ना वानबोडेबाई, तुझ्यात आणि पाटलात हाच फरक आहे. तू इतके वर्ष भुंकत राहिली तरी तुझ्या आंदोलनाला चार महिला आल्या नाहीत ग पीडित, का? तर तुझ्यात आणि पाटलात हाच फरक आहे. पाटलांनी एका आवाजात मुंबईला जायला कोट्यवधी मराठा समाज जमा केला का? हाच फरक आहे. पाटील ही दबाव टाकत नाहीत की तुम्ही माझे समर्थक आहेत आणि म्हणून तुम्ही माझंच ऐकलं पाहिजे, माझ्या म्हणण्यानुसार वागलं पाहिजे, हा दबाव पाटलांचा नाही. प्रत्येकाला आपापले निर्णय घेण्यासाठी मोकळीक पाटलांनी दिलेली आहे. पण तुझं तसं नाही, तुझं तसं नाही. तुझ्या कालच्या विचारावरून हेच स्पष्ट झालं, कालच्या विचारावरून हेच स्पष्ट झालं की जर तुझ्या समर्थकांना तुझ्या गुरुचे विचार जर नाही आवडले, गुरुंनी घेतलेला एखादा निर्णय नाही आवडला तर मग तुझ्या समर्थकांनी गप्पच बसायचं, हा तुझा विचार आहे का? तर ते तुझे समर्थक आहेत, ते तुझे कार्यकर्ते आहेत, म्हणून तुझ्या गुरुला सुद्धा चुकीच्या निर्णयाला विरोध नाही करायचा का? तर तू नाराज नाही झाली पाहिजे, हे तुझे विचार आहेत. पण आमच्या पाटलांचे तसे विचार नाहीत, म्हणून पाटील ना प्रत्येकाचे निर्णय घेण्याचा अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे बरं का. जनतेला चुकीचं वाटलं ना तर जनता विरोध करते, मग तिथं पाटलांचं सुद्धा चुकीचं वाटलं तरी विरोध करणार. पण तुझे विचार गलिच्छ आहेत आणि तू ते काल मांडून दाखवले की तू दादागिरी करतेस, तुझ्या विचारांवरच सगळ्यांनी चालावं असं तू करतेस.
आणि म्हणून म्हणून तू जेव्हा मुंबईला आंदोलन केलं ना, त्यावेळेला तुझ्या आंदोलनात दहा लोक सुद्धा सामील झाले नाहीत. तसं पाटलांचं नव्हतं बाई, तसं पाटलांचं नव्हतं. परवाच्या बैठकीत तीनशे लोक सामील होते. तू कालच ओरडून ओरडून सांगितलं लोक येईना, लोक येईना, लोक येईना. अगं पुण्यातून लोक चालले एकोणतीस तारखेला, पुण्यातून तुझ्या नाकापासून चालले बरं का. तू पुण्यातच राहती ना, तुझ्या नाकापासून एकोणतीस तारखेला लोक बैठकीला चालले आणि तुझ्या आंदोलनाला दहा लोक सुद्धा येऊनी. अगं त्यांच्या बैठकीला तीनशे लोक जातात. हा तरी विचार कर आणि मग भुंक. जनतेला कळतं की तुझ्या बोलण्यात किती तथ्य आहे. आणि राहिला विषय कमेंटचा, तर आम्ही तुमच्या फेसबुक कमेंट बघितल्या बाई. हो, खूप सुंदर आहेत बरं का, खूपच सुंदर आहेत.